नमस्कार, आपण उद्या मार्केट सोळा जुलैसाठी कसा असेल तो व्ह्यू बघतोय. आपण आज जो स्टॉक दिला होता स्विंगमधील नेट वेबचा तो स्टॉक आहे. एकोणीसशे त्र्याण्णवला आपली लेवल होती, पण एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत तो गेलेला नाही, त्यामुळे हा स्टॉक आज ॲक्टिव्ह झाला नव्हता. पण तरीही ले ही लेवल अगदी ब्रेकआउट लेवल आहे, त्यामुळे या एकोणीसशे त्र्याण्णवच्या लेवलला उद्या जरी आला तरीसुद्धा तो तुम्ही आपण ट्राय करू शकता. त्यानंतर आजचे जो काही स्टॉक असेल तो तुम्हाला लास्टला सांगितला जाईल. पहिल्यांदा आपण आज उद्यासाठी मार्केट कसं असेल ते व्ह्यू बघूया आपण. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये पंचवीस हजार एकशे पन्नास ते पंचवीस हजार एकशे सत्तर हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार एकशे सत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचवीस हजार एकशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. उद्या मार्केट गॅपअप ओपन होऊ शकतं, कारण सपोर्टपासून मार्केट खूप वरती क्लोज दिलेलं आहे, त्यामुळं शक्यता आहे मार्केट उद्या गॅपअपच ओपन होऊ शकतं आणि टार्गेट अतिशय चांगलं उद्या मार्केट जाऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या सोळा जुलैसाठी छप्पन हजार नऊशेचा एक सपोर्ट आहे. आणि जर मार्केट उद्या छप्पन हजार नऊशेच्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजार नऊशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या सोळा जुलैसाठी ब्याऐंशी हजार पाचशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ब्याऐंशी हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करा. ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही या लेवल आपल्या चार्टवर मार्क करायचे आणि मग आपण हा स्टडी करू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं. आणि महत्त्वाची एक सूचना आहे, एक डिस्क्लेमर आहे की जे आपण स्टॉक तुम्हाला दररोज दिला जातो ते कशा पद्धतीनं काढला जातो ते आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि हे फक्त स्टडी पर्पजसाठीच हा स्टॉक यूज करायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे, डिस्क्लेमर आहे. तर आपण आज पी पी एल फार्मामध्ये दिला होता, अतिशय पी पी एल फार्मा आणि व्होल्टास हे स्टॉक ऑप्शनमध्ये दिले होते, अतिशय चांगले गेलेले आहेत. जवळपास साठ ते सत्तर टक्के रिटर्न्स ह्याच्यामध्ये चालू आहेत, पण आपलं टार्गेट ह्याच्यामध्ये डबलचं असतं आणि हे तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकता. त्यानंतर पेलमध्ये आपण जो काल स्टॉक दिला होता तो चौदा रुपये पन्नास पैशाला दिला होता, तो शहात्तर रुपये पंधरा पैशाचा आज हाय मारलेला आहे. डबलचं टार्गेट आपलं होतं, पण ह्याच्यामध्ये चारशे पंचवीस टक्के रिटर्न्स मिळालेले आहेत. फक्त दहा हजार आठशे पंच्याहत्तरच्या कॅपिटलवर शेहेचाळीस हजार दोनशे अडतीस रुपयाचं प्रॉफिट आहे. हे जर प्रॉफिट बघितला तर चारशे पंचवीस टक्के फक्त दोन दिवसामध्ये ऑप्शनमध्ये प्रॉफिट मिळालेलं आहे. त्यानंतर आजचे स्टॉक आजचे स्टॉक आपण बघायचे आहेत. पहिल्यांदा एक स्टॉक आहे तो शोभा हा स्टॉक आहे.
सोळाशे चाळीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस या दरम्यान कुठेही तुम्ही बाय केला तरी चालेल. सोळाशे चाळीस रुपयाला मिळाला तर चांगली गोष्ट आहे, पण सोळाशे चाळीस ते अठ्ठेचाळीसपर्यंत तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. त्याचा स्टॉप लॉस आहे सोळाशे वीस रुपये आणि टार्गेट पाच टक्क्याचं सतराशे बावीस रुपयेपर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. त्यानंतर अजून एक स्टॉक देतोय, कारण आजचा स्टॉक नेटवेबचा जो दिला होता तो ॲक्टिव्ह झाला नव्हता, त्यामुळे दोन स्टॉक देतोय. दोन्हीपैकी कुठलाही जो जर ॲक्टिव्ह झाला किंवा दोन्ही ॲक्टिव्ह झाले तर तुम्ही हा स्टॉक स्टडी करू शकता. या स्टॉकमध्ये कशा पद्धतीनं त्याचं टार्गेट होईल की नाही. डी एम सी सी हा दुसरा स्टॉक आहे. डी एम सी सी तो दोनशे नव्वद रुपयाला बाय करायचा आहे. स्टॉप लॉस आहे दोनशे बहात्तर रुपये आणि टार्गेट आहे फाईव्ह पर्सेंटचं तीनशे चार रुपये पन्नास पैशाचं. हे जी लेवल आपली खूप महत्त्वाची आहे ती ब्रेकआउट लेवल असते, त्यामुळे या किमतीच्या आधी कुणीही बाय करायचं नाही आणि हा फक्त आपल्या स्टडी पर्पजसाठीच स्टॉक दिलेले आहेत. आपली येणारी बॅच सतरा तारखेपासून चालू होते, गुरुवार आहे आणि सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असे दोन बॅचेस असतात. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा असतात आणि यामध्ये तुम्ही हे सर्व गोष्टी तुम्ही शिकत असता. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण स्टुडंटला दररोज प्रॉफिटमध्ये काढायचा आपण आटोकाट प्रयत्न करतोय आणि दररोज आपले स्टुडंट प्रॉफिट घेत आहेत. तुम्हालाही जर बॅच घ्यायचा असेल तर नक्कीच आपल्या बाजूला नंबर दिला त्याच्यावर संपर्क करा आणि आपण चॅनेल जर आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज स्टडीसाठी जो स्टॉक दिला जातो तो तुम्हाला वेळेत पाहता येईल आणि उद्याला त्या त्यावर आपल्याला चांगल्या प्रमाणे स्टडी करता येतो. धन्यवाद.